मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कांचन घरातील सर्वांना विचारते, काय गं Sanjana ने ते क काय बनवलंय? मग आता आरोही हसते आणि म्हणते, तिकडे जाऊनसुद्धा फ्युजनच काहीतरी केलंय, सर्व भाज्या मिक्स करून पुलाव केलाय, मग आता घरी तिने कधी बनवला नाही असं आता कांचन म्हणते. तेव्हा सर्वजण आता कांचनला म्हणतात, त्यांच्याकडून या अपेक्षा तर कधी करूच नका. दुसरीकडे आता Arundhati ने आणि मिहीरने केलेले सर्व डिश या जजेसला खूपच आवडतात आणि ते Arundhati कडे पाहून हसतात. तेव्हा Arundhati लाही आता आनंद होतो. तर इकडे आता ताईने एकदम महाराष्ट्रीयन पदार्थ अगदी कमीत कमी वेळात आणि परफेक्ट सर्वांना आवडेल असा बनवलाय आरोही आणि अनघा म्हणत असतात. आप्पा म्हणतात, खरंच Arundhati ने खूप छान पदार्थ निवडलाय, कारण तिचा हातसुद्धा दुखत होता तरीही तिने हे सगळं काही केलंय, मला अभिमान वाटतो. तेव्हा आता आई नक्कीच पुढच्या राऊंडमध्ये जाणार आरोही अनघा म्हणत असतात. मग आता जास्त तुम्ही उडू नका, कारण आता आईने जे काही बनवलं आहे ना ते जजेसला आवडणं महत्त्वाचं आहे, तुम्हाला नाही, असं म्हणून पुढच्या राऊंडमध्ये कोण जात आहे ना हे आपण पाहूयात. अभि असा उद्धटासारखा आणि निगेटिव्ह बोलत असतो तेव्हा अनघाला खूप राग येतो त्याचा. अंकुश सर्वांना सांगतो की जजेस आता आपल्याला सांगतील नक्की पुढच्या राऊंडमध्ये कोण कोण जाणार आहे ते, एक जोडी तर एलिमिनेट होणारच आहे. तेव्हा सर्वांच्या हृदयाचे ठोके खरं तर वाढलेले असतात. तेव्हा समीरन सर आता सांगतात, पुढच्या राऊंडमध्ये जाणाऱ्या जोडीचं नाव आहे असं म्हणून ते सर्वांच्या हृदयाचे ठोकेच वाढवतात. सर्वजण खूप घाबरलेले असतात आणि देवाचा धावा करत असतात. मग आता कल्पना आणि समीर शेट्टी ही जोडी पुढच्या राऊंडमध्ये जाणार असल्याचं समीरन सर अनाऊन्स करतात. तेव्हा सर्वजण त्या दोघांचं अभिनंदन करतात. त्यानंतर आता मलिका मॅडम या दुसऱ्या जोडीचं नाव अनाऊन्स करतात. तर घरातील सर्वजण दुसरीकडे उत्सुकतेने पाहत असतात की दुसरं नाव नक्की कुणाचं असणार आहे. मल्लिका मॅडम आता अनाऊन्स करतात की दुसरी जोडी आहे Sanjana आणि Anirudha यांची. हे ऐकताच आता Arundhati च्या बाजूने जे असतात त्यांना धक्काच बसतो, यश तीनला सुद्धा. तर Sanjana मात्र आता नाचतच निघालेली असते. तेव्हा Anirudha म्हणतो, काय आपण गेलो दुसऱ्या राऊंडमध्ये? मग आता हो असं Sanjana म्हणते. त्यावेळी आता इकडे आप्पा म्हणतात, हे कसं शक्य आहे? आता घरातील सर्वजण काळजीत पडलेले असतात. Arundhati चं नाव कधी येतं हेच त्यांना वाटत असतं. तेव्हा कांचन मात्र आता जोराजोरात टाळ्या वाजवते आणि म्हणते, या Sanjana चं ठीक आहे पण Anirudha बघा ना गेला पुढच्या राऊंडमध्ये. तेव्हा आप्पा म्हणतात, काय दिवे लावणार आहे पुढे जाऊन काय माहीत, कारण Sanjana ने काही शिकवलं असेल का त्याला तेही आपल्याला माहीत नाही. Anirudha चा विषय निघाल्यानंतर कांचन खूपच भरभरून बोलत असते. ते पाहून आप्पा म्हणतात, गप्प बस, त्याचा विषय काढू नकोस तू, आता मला पुढच्या राऊंडमध्ये कोण जाणार आहे ते पाहू दे. मग आता आरोही देखील म्हणते, हो ना, पुढच्या राऊंडमध्ये आता आईंचं आणि मिहीरचं नाव घेऊ द्यात म्हणजे झालं.
इकडे नक्की कोणती जोडी पुढे जाणार हे सर्वजण पाहत असतात. तेव्हा समीरन सर आणि मल्लिका मॅडम सर्वांना काहीतरी इन्स्ट्रक्शन देत असतात. या स्पर्धेमधून आज आऊट होणार आहेत, त्यांनी जास्त वाईट वाटून घ्यायचं नाही, कारण ते सुद्धा परफेक्टच आहेत, परंतु आपण फक्त जे पॅरामीटरमध्ये बसले नाहीत त्यांना आज आऊट करणार आहोत. समीरन सर म्हणतात की आम्ही जास्त तुमची उत्सुकता ताणून धरणार नाही आहोत. पुढच्या राऊंडमध्ये जे जाणार आहेत ना त्यांचं नाव आता आम्ही सांगणार आहोत. ती जोडी आहे मिस्टर अँड मिसेस लाड. तेव्हा हे ऐकताच ते दोघेही खुश होतात. Arundhati आणि मिहीरचा चेहरा मात्र पडतो. यश आणि नितीन दोघेही एकमेकांकडे आश्चर्याने पाहत हे कसं शक्य आहे असं म्हणतात. Sanjana Anirudha तर आता दोघेही टाळ्या वाजवू लागतात. तर दुसरीकडे घरातील सर्वजण म्हणतात हे कसं शक्य आहे, म्हणजे Sanjana आणि Anirudha पुढे जात आहेत, Arundhati आणि मिहीर नाही, हे पॉसिबलच नाही आहे. त्यावेळी आता अभि म्हणतो झालं, संपलं सगळं, हे होणारच होतं मला माहीत आहे, तुम्ही उगीच नाचत होतात. तेव्हा अनघा रागातच विचारते, काय रे तुला काय म्हणायचंय नक्की, Sanjana आणि Anirudha बाबा हे दोघेही आईपेक्षा चांगले कुक आहेत का? तो म्हणतो मला काय माहीत, आता जजेसलाच माहीत ना ते. इकडे आता Arundhati खूपच नाराज होते. मिहीरला म्हणते, मिहीर अरे मला माफ कर, माझ्यामुळे तुला पुढच्या राऊंडमध्ये जाता आलं नाही. तेव्हा तो म्हणतो आपण अगदी मन लावून ही डिश बनवली, त्यांना ती आवडली आणि ते आपल्याकडे पाहून हसलेसुद्धा होते, मग असं कसं झालं माहीत नाही, पण ताई तू वाईट वाटून घेऊ नकोस. अगं असंही असू शकतं ना की माझी डिश त्यांना आवडली नसेल. तेव्हा Arundhati म्हणते नाही रे बाळा, तू रेस्टॉरंट चालवतोस, असं बोलू नकोस तू, माझंच मी एवढी साधी डिश बनवली ना म्हणून आवडली नसेल. त्यावेळी आता Arundhati आणि मिहीर हे दोघेही शांतपणे तेथून जायला निघतात. तेव्हा Sanjana आणि Anirudha ला मात्र हसू आवरत नसतं. त्याचवेळी आता समीरन सर त्या दोघांनाही थांबवतात आणि म्हणतात तुम्ही कुठे निघाला आहात? अहो Arundhati मॅडम, कमीत कमी इन्ग्रेडियंट वापरून तुम्ही जे काही पदार्थ बनवला होता तो एवढा टेस्टी होता आणि आजकाल हे असे पदार्थ ना विस्मरणात जायला लागले आहेत लोकांच्या. आजकाल तरुण पिढी तर फास्ट फूडच जास्त घेतात. पुन्हा आम्हाला पन्नास शंभर वर्षे मागे जायला भाग पाडला आहे. म्हणजे तेव्हा जे पदार्थ बनायचे ना ते तुम्ही आत्ता बनवलेत. म्हणजे स्वयंपाक म्हणजे तुमच्या डाव्या हाताचा खेळ आहे असं आम्हीच म्हणतो, कारण डाव्या हाताने एखादा पदार्थ बनवणं एवढं सोपं नसतं. तुम्ही ते करून दाखवलं, एक हात इंजर्ड असतानाही तुम्ही हे सगळं काही केलं. आमच्या मंचाला तुमची गरज आहे. आता असं म्हटल्याबरोबरच तेथे असणाऱ्या सर्वांनाच आनंद होतो. तर Sanjana Anirudha चा चेहरा पडतो. त्यावेळी आता यश आणि नितीन दोघेही एकमेकांच्या हातावर टाळ्या देतात. तर दुसरीकडे घरातील सर्वजण खूपच खुश होतात. तर आरोही आता खूप जोराजोरात ओरडू लागते की आई पुढच्या राऊंडमध्ये गेली. Arundhati आणि मिहीरच्या डोक्यात आता मल्लिका आणि त्याचबरोबर समीरन सर हे दोघेही ती कॅप घालतात, त्यामुळे ते दोघेही आता एकमेकांकडे पाहतच राहतात. ते दोघेही आता खुश असतात. ते घरातील सर्वजण खूप खुश असतात. अभि मात्र शांत बसलेला असतो. आरोही म्हणते आई घरी आल्या आल्या आज पार्टी व्हायलाच हवी. तर अभिचा चेहरा मात्र पडलेला असतो. ते पाहून अनघा आणि आरोही हसतात. इकडे आता समीरन सर विचारतात, काय झालं तुम्हाला, तुमच्या चेहऱ्यावर एवढा आनंद का नाही? अहो कॅप तर डोक्यावर आली ना आता शेपची, तुम्ही दोघेही पुढच्या राऊंडमध्ये जात आहात, आज कोणीही एलिमिनेट होत नाहीये. Arundhati आता खूपच खुश होते. त्यानंतर आता समीरन सर म्हणतात आज कोणीही एलिमिनेट होणार नाही, याचं कारण एकच की आम्हाला कोणाला नाराज करायचं नाही. त्याचबरोबर सर्वांनी खूप छान अशा डिशेस बनवल्या होत्या, त्यामुळेच. मग पुढे ते सांगू लागतात की आजचा राऊंड जरा सोपा होता, परंतु जो सेकंड राऊंड असेल ना, आम्ही जो पदार्थ देणार तोच तुम्हाला बनवावा लागणार इथे आमच्यासमोर. तेव्हा Sanjana आणि Anirudha चा चेहरा मात्र पडतो. आरोही म्हणते आता ही स्पर्धा आई जिंकणार. तेव्हा अनघा म्हणते हो ना, आई जिंकली तर खूप बरं होईल. तेव्हा अभि म्हणतो फक्त ती दुसऱ्या राऊंडमध्ये गेली आहे, आई अजून जिंकलेली नाही आहे. अनघा म्हणते तरीही मी देवासमोर आता साखर ठेवते. आता आप्पांची लगेच फरमाईश सुरू होते. ते म्हणतात आज शिरा झालाच पाहिजे. कांचन म्हणते तुम्ही गोड खाणार? तेव्हा आप्पा म्हणतात हो मला पाहिजे शिरा म्हटल्यावर पाहिजेच. पुढे आता आप्पा म्हणतात की अनघा तू ह्या कांचनकडे अजिबात लक्ष देऊ नको, काजू बदाम चारोळी मनुके टाकलीच पाहिजे शिऱ्यामध्ये, असं म्हणून ते आता अनघाला लगेच किचनमध्ये पाठवतात. आता कांचन मात्र रुसून बसलेली असते. तेव्हा ती म्हणते माझा Anirudha पुढच्या राऊंडमध्ये गेला आहे, त्याचं सेलिब्रेशन करायला नको का? मग आता आप्पा म्हणतात तोच Anirudha काही दिवसांपूर्वी तुझ्या जणू जीवावरच उठला होता, तुला घरातून बाहेर काढायला लागला होता, तू त्याच्यामुळे हॉस्पिटलमध्ये गेली, लक्षात नाही का तुझ्या? अनघा त्या दोघांनाही गप्प करते आणि म्हणते की हा विषय कायमचा बंद करा आता. पा आता तुम्ही फक्त रवा खमंग भाजला आणि त्याचा वास आला की मग मला सांगा. तेव्हा आप्पा हो असं म्हणतात. त्याचवेळी ईशा तेथे येते. ईशाला पाहून सर्वजण खुश होतात आणि कधी आलीस असं विचारतात. मग आता तू मला सांगायचं होतंस ना, मी आलो असतो घ्यायला, असं आता अभि म्हणतो. तेव्हा यश येणार होता म्हणून मी तुला काहीच बोलले नाही रे अभिदादा, असं ईशा म्हणते. त्यावेळी आता कांचनची लगेच बडबड सुरू होते की काय गं आठ दिवस म्हणून गेले आणि एवढे दिवस राहिली, तुला काही वाटतं की नाही? मग आता ती काहीच बोलत नाही. हा अभि म्हणतो अगं थांब आजी, ती आत्ताच आली आहे ना, मग तू कशाला उगीच तिच्याभोवती किटकिट करतेस. त्यावेळी कांचन म्हणते तसं नाही रे, पण मुलीच्या जातीने कसं वागावं कळत नाही का तिला? तेव्हा आता अगं मी तुला न्यायला आलो असतो असं पुन्हा अभि ईशाला म्हणतो. तेव्हा ईशा म्हणते मी यशची वाट पाहत स्टेशनवर थांबले होते. अभि म्हणतो तो तर आईचं पुढे मागे करण्यातच व्यस्त आहे सध्या. ईशा विचारते काय? मग आता अनघा म्हणते जाऊ देत तो विषय, अगोदर फ्रेश हो, मग नंतर आपण बोलूयात या विषयावर. तेव्हा ठीक आहे असं म्हणून ईशा तेथून जाते. दुसरीकडे आता यश आणि नितीन हे दोघेही Arundhati आणि मिहीरला कॉंग्रॅच्युलेशन्स करतात आणि तुम्ही बनवलेला पदार्थ खूप छान होता, पुढच्या राऊंडची छान तयारी करा असंही म्हणतात. तेव्हा Sanjana आणि Anirudha चा विषय निघतो. तेव्हा Sanjana ला धड काही बनवता येत नाही, पुढच्या राऊंडमध्ये गेलीच कशी असं आता यश म्हणतो. तर नितीन म्हणतो मी एवढे वेळा तुमच्या घरी आलो पण तिने साधा मला चहा कॉफी विचारली नाही, यामध्ये नक्की काहीतरी गडबड आहे मला असं वाटतं. Arundhati म्हणते हा विषय इथे काढायचा नाही यश. यश म्हणतो अगं आई पण तुला काही माहीत आहे का त्या दोघांना काय जमतं गं? तेव्हा मिहीर म्हणतो एक मिनिट, अचानक हे असं कसं? तेव्हा आता हा विषय इथे नको मिहीर, मी तुला नंतर सांगते सगळं असं आता ती मिहीरला म्हणून गप्प करते. तेव्हा Arundhati पुढे म्हणू लागते यश, Anirudha ना स्वयंपाक करताना पाहून मला खूप छान वाटलं, कारण एवढ्या वर्षात त्यांना जे काही जमलं नाही ना ते Sanjana ने त्यांच्याकडून करून घेतलं. त्यावेळी यश म्हणतो हो, बाबांना आता समजलं असेल स्वयंपाक करणं एवढं सोपं नसतं. म्हणतो आई शपथ मी तर मोबाईल स्विच ऑन करायचं विसरलो, म्हटलं इथे राऊंड चालू आहेत, उगीच कुणाचा फोन यायला नको, डिस्टर्ब व्हायला नको म्हणून. तेव्हा Arundhati म्हणते अरे मग तो ऑन कर मोबाईल, कारण कुणाचाही फोन येऊ शकतो ना. यश म्हणतो हो. त्यावेळी आता मिहीर म्हणतो ताई आपल्याकडे एकच दिवस आहे आता तयारी करायला, आपण लवकरात लवकर ही तयारी करायला हवी आता पुढच्या राऊंडची, कारण जजेस काय सांगतील नेम नाही. मग आता Arundhati म्हणते हो. यश म्हणतो आई सेलिब्रेशन तर झालं पाहिजे, कारण तुम्ही दुसऱ्या राऊंडमध्ये गेला आहात, फुल सेलिब्रेशन करूयात आज. तेव्हा Arundhati यशकडे पाहतच राहते. मित्रांनो पुढील भागामध्ये आता Arundhati आणि सर्वजण घरी येतात. तेव्हा ईशा पटकन आता Anirudha ला जाऊन मिठी मारते आणि म्हणते मला माहीत आहे ही स्पर्धा तुम्हीच जिंकणार. Arundhati ला आता जरा वाईट वाटतं कारण तिचं कौतुक ईशाने केलेलंच नसतं. मग आता Anirudha मुद्दामच Arundhati कडे जात पुढच्या राऊंडसाठी तयार राहा, कारण जजेस काही पण आता पदार्थ बनवायला देतील. Arundhati म्हणते ठीक आहे, पण तुमच्याही हाताला आता मसाल्यांचा वास लागलाच म्हणायचं. मग आता Anirudha ला पूर्वीचे दिवस आठवतात की Arundhati च्या हाताचा मसाल्यांचा वास यायचा तेव्हा मी तिला किती बोलायचो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.